चंदू शेठ कदम आहे.
खरंच आहे, खरंच आहे. तर असं म्हटलं जातं की जर आपल्याला वर्षभराचा जर विचार करायचा असेल तर शेतकरी धान्य पेरतो, जर 10 वर्षाचा विचार करायचा असेल तर व्यक्ती झाडं लावतो, आणि जो व्यक्ती आयुष्यभराचा विचार करतो तो खरं तर माणसे जोडतो. आणि मी ज्या वेळेला खरं तर पेटकर साहेबांचे काही नातेवाईक असू देत किंवा त्या कालावधीमध्ये त्यांना भेटलेली काही मंडळी मी या ठिकाणी आलेली आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. अच्छा, त्यांच्या बहीण आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अर्जुनजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर मी त्यावेळेला या ठिकाणी आलो त्यावेळेला जयश्रीताई मला सांगत होत्या की जयश्रीताईंची त्यावेळेची मुलाखत युद्ध काळामध्ये नागरिक त्या ठिकाणी सैनिकांना भेटत असताना त्यांची मानलेली बहीण या ठिकाणी जयश्री आहे, त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. आमच्या पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय विजयजी खळदकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करूया. सोनारताई या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला पिक्चरचा अनमोल वेळ त्या ठिकाणी वाया जाऊ नये म्हणून मी डायरेक्टली माणसं जोडणारा माणूस म्हणजेच चंदू शेठ कदम यांना मी विनंती करतो की कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सर, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात त्याबद्दल अभिजितदादा कदम क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं मी आमच्या प्रतिष्ठानचे सर्व खेळाडू, पालक, आमचे सर्व सदस्य यांच्या वतीनं मनापासून आपला आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला एवढा वेळ दिलात. सर, आपल्यातलीच माणसं एवढं मोठं काम करतात हे खरंच माहीत नसतं. मी आपल्या चिरंजीवांच्यावर परवा बोलताना बोललो आणि आपण सांगलीचे आहात आणि मीही प्रॉपर सांगलीचा आहे, पुण्यात काम करतो आणि सांगलीचा व्यक्ती 2018 साली ऑलिम्पिक पदक घेतो. आपण कुस्तीपासून सुरुवात केली, आपण बॉक्सिंगच्या क्षेत्रात तिथं ऑलिम्पिकसाठी आपण लढाई केली आणि दुर्दैवानं आपला अपघात झाल्यानंतर पुन्हा आपण स्विमिंगमध्ये ऑलिम्पिक मिळालं. Sir, salute for you. म्हणजे याच्यापेक्षा शब्द नाहीत की हे बघितल्यानंतर मला, आमच्या सहकाऱ्यांना, मला सर्वांना असं जाणवलं की असे मुरलीकांत पेटकर प्रत्येक ठिकाणी आपल्या देशात बनले पाहिजेत की जे त्या उद्देशानं काम करतात. तुम्ही झटून काम केलं सर. लहानपणापासून जेव्हा खाशाबा जाधवसाहेब कराडला एंट्री झाली आणि आपले मोठे बंधू जेव्हा तुम्हाला तिथे घेऊन गेले आणि त्यावेळेस आपण बघितलं आणि त्यावेळेस आपण सांगितलं की मला ऑलिम्पिक पदक घ्यायचं आहे. मुलांनो, पालकांनो, मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, तुम्ही आतापर्यंत थोडा अर्धाच पिक्चर बघितला, इथून थोडं फार अजून वेग आहे. लाईफमध्ये किती संकट येतात, काय त्रास येतो, कुठल्या त्रासातून जायचं असतं आणि त्या त्रासाला तोंड देऊन आपण कसं उभं राहायचं असतं, हे जर जिवंत शिकायचं उदाहरण असतील ते पेटकर सर आहेत. आपण खरंच पेटकर सरांचं मनापासून जोरदार स्वागत करणं गरजेचं आहे. ह्या वयातला लढवैया. मी जस्ट आल्याला त्यांना म्हटलं, सर आपण आलात, धन्यवाद, तर त्यांनी मला एका वाक्यात उत्तर काय द्यावं, मग मी कसला मिलिटरी मॅन. बघा ना, म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, ह्या वयात सुद्धा ते ती शक्ती, ती ताकद, देशप्रेम आणि आपल्या तरुण पिढीला घडवण्याची असलेली भावना. त्यामुळं आपण हे सगळ्या पद्धतीने अभिजात कदम क्रीडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम चालू करत असतो, घेत असतो. आम्हाला यात काम करायचं आहे, यात कुठलाही राजकीय हेतू नाही. खेळाडू घडले पाहिजेत, त्यांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजेत, ती मुलांचं नाव झालं पाहिजे, शिक्षणात असू दे, क्रीडा क्षेत्रात असू दे, जिथं जिथं आमचं अभिजात कदम क्रीडा प्रतिष्ठान काम करेल तिथं तिथं तुम्हाला मदत लागेल, तिथं तिथं आम्ही सर्वजण आपल्यासाठी उभा आहोत. आपण सुद्धा आम्हाला जॉईन होणं गरजेचं आहे. अजून कुठल्या मुलांना काय यात काय लागत असेल, ती मदत करत असेल, तीही आम्ही करायला तयार आहे. आणि सर, जास्त न बोलता पुन्हा एकदा आपल्याला मनापासून सॅल्यूट करू शकतो, याच्यापेक्षा माझ्या मनात काही शब्द नाहीत. आपल्यासारखी लोक असल्यानंतरच फार असा आनंद होतो की काय करावं काय नाही. तुम्हाला बघितल्यानंतर 2 मिनिटं डोळ्यात पाणी आलं होतं की काय म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे आम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. आमच्यासाठी सुद्धा आपण स्मृतिस्थान आहात. त्यामुळं पुन्हा एकदा आपले आभार. मी थांबतो.
नमस्कार, thank you सगळेजण आल्याबद्दल. सरांनी आज हा शो ऑर्गनाईज केला आणि आपले सागर सर आहेत, त्यांनी पण मला फोन केला. गेल्या 4 दिवसापासून याची तयारी चालली होती. मग सरांना आमचे ॲक्च्युली रोज आम्ही 2 ते 3 शो करतोय की मुलांना इन्स्पायर व्हायला पाहिजे, मुलं बघून सरांना खूप एक प्राऊड फील व्हायला पाहिजे की मी आज ज्याची फिल्म बघतोय त्या पिक्चरचा रिअल हिरो आज इथे आलेला आहे. आणि पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये जे प्रतिष्ठान काम करतंय तसं एक ऑलिम्पिक आपल्या कोथरूड पुण्यामधून यावा याच्यासाठी आम्ही झटत आहोत. तर आज मी थोडक्यात सांगतो, सरांनी जे लावले ना तुमच्यासाठी खास लावलेलं आहे आज ब्लेझर, हा त्यांचा ऑफिशियल ब्लेझर आहे. हे जे तुम्हाला दिसतंय का, माझ्या हात दिसतोय ना सगळ्यांना? प्लीज प्लीज बसून दिसेल तुम्हाला थोडंसं. नंतर सर थांबणार आहेत. 1965च्या युद्धात, म्हणजे तुम्ही आता जे युद्ध बघितलं त्यातलं त्यांना रक्षा मेडल आहे 1 नंबरचं. ज्या सैनिकाला युद्धामध्ये जायबंदी होतो अशा व्यक्तीला हे बून मेडल दिलं जातं 1 नंबरचं. हे बून मेडल आहे, त्याला चीफ ऑफ आर्मी स्टाफ सुद्धा सल्यूट करतात की तुमच्या कर्तृत्वाला सलाम. हे त्यांचे सगळे ऑलिम्पिक, त्यांचे 68चे आणि सगळे मेडल्स आहेत मेन मोजके. त्यांच्या राईटला जर तुम्ही कधी पद्मश्री दर 26 जानेवारी डिक्लेअर कर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून दिला जातो, हायेस्ट सिव्हिलियन अवॉर्ड्स आहे तो 4th, तर ह्याची रेप्लिका लावलेली त्यांनी. Then तुम्ही आता जर फिल्ममध्ये बघित असाल त्यांचा बॉक्सिंग बिक्सिंग सगळे EME चाललं असेल, हा त्यांचा बॅच आहे फर्स्ट. बाबा 75 अमृत महोत्सव ते राष्ट्रीय सदस्य आहेत. त्यांचा मेन कोटा आहे तो स्पोर्ट्स, आणि अजूनही त्यांच्या मीटिंग्स चाललेल्या असतात. म्हणजे स्पोर्ट्सच्या बद्दल सरांनी सांगितलं की काय आहे, तर अजूनही मोदी गव्हर्नमेंटपासून सगळेजण त्यांना थोडंसं घाबरतात. काय आपण नवीन उज्ज्वल भारत करण्यासाठी काय तुमच्या असतील ते तुम्ही सांगा, त्याटी असतात. 2 नंबरला तुम्ही जर बघितलं असेल तर PCI म्हणजे अपंगांची जी संस्था आहे, कराटे कमिटी ऑफ इंडिया, याचं ते प्रभुत्व करतात, म्हणजे त्याचे मानद सदस्य, म्हणजे त्याचे सदस्यच आहेत. आणि हे वर्ष जे आहे हा आम्ही त्यांचं 51 वर्ष सेलिब्रेट करतोय अख्ख्या भारतात. 11 ऑगस्ट 1972ला सरांना ऑलिम्पिक हेडलबर्गला सुवर्णपदक मिळालं होतं. याच्या अख्ख्या भारतामध्ये आम्ही रेप्लिका देत आहोत आणि यांच्या छातीवरती 51 लिहिलेलं आहे. आज आम्ही प्राऊड फील करतो की 51 म्हणजे राष्ट्रपती भवनातल्या म्युझियममध्ये सुद्धा त्याची रिप्लिका आज आम्ही दिलेली आहे, याचा आम्ही खूप प्राऊड फील करतो. Then त्यांच्या राईट साईडला जे आहे ना, सगळ्यांची इच्छा असते की ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल बघायची. मला वाटत नाही कधी आत्तामध्ये कोणी बघितलं असेल, पण आम्ही एक छोटीशी ते घरी मेन आहे आणि त्यांच्या राईट साईडला रिप्लिका आहे याची, की ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल कसं असं हे त्यांचं स्वप्न, हे आम्ही एक त्यांच्या राईटला मुलांसाठी लावलेलं आहे. ते खेलो इंडियाचं प्रतिनिधित्व करतात, कुठलेही पॉईंट्स असेल काय रेस करतात. तर असे पेटकर सर वयाच्या 81 वर्षी आता इथे एंट्री केलेली आहे. <laughs> Thank you, आपण इथं बोलवलं.
मी पण बोलणार जरा.
<laughs> आमची आत्या, माझी बाबांची बहीण, बोल.
म्हणजे मी आता जे म्हणजे त्यांचे 65 सालानंतर 68 साली जेव्हा मुंबईला तेव्हा त्यांना दवाखान्यात आला मिलिटरी हॉस्पिटलमध्ये, तेव्हा त्यांची माझी ओळख झाली. मी तेव्हा खूप छोटी होते आणि त्या वेळापासून माझे भाऊ म्हणून मी त्यांना हे केलेलं आणि आजीबाई.
म्हणजे आता मेन आता जे हाफ नंतर जो कालावधी आहे हा खरंच रोमांचकारी आहे. कार्तिकनी पण खूप सुंदर मांडलेलं आहे. तर तेव्हा बहीण म्हणून म्हणजे ऍक्च्युअली याच्यात दाखवलं नाही, याच्यात आहे, पण ऍक्च्युअल मध्ये आमच्या आत्यांनी ना खूप बाबांना त्यावेळेस खूप मदत केली.
तेव्हा त्या बेशुद्ध अवस्थेमध्ये होते त्यावेळेला.
<laughs> बेशुद्ध असतं. <laughs>
तर अशा प्रकारे कर्तृत्ववान आणि सगळ्या आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी असे असलेले पद्मश्री, या ना, या ना, आपण त्यांचा सत्कार करणार आहोत आता. तर पद्मश्री श्रीमान मुरलीकांतजी पेटकर साहेब म्हणजे चंदू चॅम्पियन, आपण यांचा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. मी चंदूशेठ, ॲडव्होकेट चंदूशेठ कदम यांना विनंती करतो की कृपया आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. या. आपल्या सगळ्यांना चहा आवडतो, मी चहा नाही सांगत आहे, पण या ठिकाणी टी सांगतोय. त्या टी फॉर्म्युला मधला जो सगळ्यात पहिल्यांदा टी असतो तो म्हणजे थिंक, म्हणजे विचार असतो. दुसरा जो असतो तो इमोशन्स असतात म्हणजे ई, आणि त्यानंतरची तिसरी जी ऍक्शन असते ती म्हणजे ए. ज्या वेळेला या तिन्हीचा संगम होतो त्यावेळेला एक उत्तम खेळाडू घडतो, त्यावेळेला एक गोल्ड मेडलिस्ट घडतो आणि त्यावेळेला एक पद्मश्री झालेला व्यक्तिमत्व आपल्या समोर या ठिकाणी सादर होतो.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आपण या ठिकाणी प्रतिमा मूर्ती आपण त्या ठिकाणी त्यांना अर्पित करत आहोत.
जोरात टाळ्या वाजवा.
आणि एक सगळ्यात महत्वाची.